ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक 8 सप्टेंबर 2022 रोजी रात्रीच्या सुमारास नाशिकमध्ये जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे गंगापूर धरण या ठिकाणीहून 2500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला होता. गोदावरीमधील गाडगे महाराज पुलाखाली उभी असलेली एक बस अचानक गोदावरी नदीला पाण्याचा प्रवाह वाढल्याने गाडगे महाराज पुलाखाली पाण्यामध्ये एक बस अडकलेली होती. त्या बसमधील 30 ते 35 पर्यटक हे बाहेर असल्यामुळे त्यांना जीवितहानी झालेली नाही. या बसला काढण्यासाठी अग्निशामक दल देखील तातडीने मदतीसाठी दाखल झाले, पण मात्र पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर असल्याने त्यांना देखील परतावे लागले. क्रेनच्या साहाय्याने देखील प्रयत्न सुरू होते. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.